झाला पाहिजे एवढीच मागणी या ठिकाणी करतो ते चित्र आहे त्याचा रुपांम फोटो मी दीपक खोपटेच्या मागून घेतलेला आहे हे शिल्प तयार झालेलं आहे बनवून आणि एक वर्ष त्याच्या स्टुडिओमध्ये उभा केला मग त्याच्या मागणं राजकोटचा पुतळा कोसळला शिवाजी महाराजांचा तर तो बनवून बसवला जातो पेशव्यांचा पुतळा तिकडं पुण्यात बसवला जातो मग खान खानला पुतळा का बसवला जातो गेली अनेक वर्ष अफजलखानाच्या नावानं त्या ठिकाणी उरूस भरत होता त्या उरुसावर सरकारला बंदी घालायला लावली ज्या एकोणीस खोल्या होत्या त्या एकोणीस खोल्यामध्ये मुंबई बॉन्स कोर्टमधले आरोपी राहत होते ते त्या एकोणीस खोल्या सील करायला लावल्या दर्गा सील करायला लावला दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला पुढं आणि आम्ही मागणी केली की राज्यामध्ये हिंदुत्वाची सरकार आलेलं आहे हिंदुत्ववादी म्हणजे काय हिंदुत्व म्हणजे काय तर अफजल दर खानाचा दर्गा जो आहे तो बुलडोजर लावून जमीन करा अन्यथा आम्हाला त्याची बाबरी मशीद करावी लागेल आणि हा इशारा दिल्यानंतर राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला दर्गा हजरत सय्यद महम्मद अफजल खान या नावानं उभारलेल्या बेकायदेशीर दर्ग्यावर बुलडोजर फिरवला आता त्यानंतर आम्ही पुन्हा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या यांचा प्रतापगडावर अफजल खानाचा दर्गा तोडला म्हणून सत्कार केला आणि पुढची मागणी आम्ही केली की त्या अफजल खानाने सय्यद बंदाच्या थडग्यासमोर अफजल खान वदाचं शिवप्रतापाचं भव्य दिव्य शिल्प उभा करा हिंदी इंग्लिश आणि मराठीमध्ये त्या ठिकाणी अफजल खान वदाचा इतिहास कोरा शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा तो शिवप्रताप आहे आणि तो शिवप्रताप पुजता कामा नये भविष्यात पुन्हा त्याचं उदात्तीकरण झालं नाही पाहिजे त्याची ताबडतोब दखल घेतली आणि पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी त्यांच्या खात्याअंतर्गत निविदा काढल्या आणि निविदा काढून अफजल खान वदाचं शिल्प हे जे शिल्प आहे हे बनवायचं काम दीपक खोपते या मूर्तिकाराला दिलं गेलं वर्षभर ही मूर्ती बनवून हे शिल्प बनवून त्याच्या स्टुडिओमध्ये उभं राहिलेलं आहे आम्ही वारंवार मागणी करतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडं कर, उपमुख्यमंत्र्यांच्याकडं संबंधित खात्याच्या मंत्र्यांच्याकडं की हे शिल्प बसवा पण आम्हाला सरकार कारण काय सांगत आहे तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय पावसाळा आहे त्यामुळे आम्ही बसू शकत नाही निवडणूक आहेत म्हणून आम्ही बसू शकत नाही आचारसंहिता आहे म्हणून आम्ही बसू शकत नाही आम्हाला आता कारण नाही पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे शिल्प बसलं पाहिजे हे शिल्प जर आमच्या मागणीची दखल घेऊन जर बसवलं नाही तर बस्ती शिल्प आम्ही तयार करू आणि वाजत गाजत आणून त्या ठिकाणी बसवू असा इशारा आम्ही दिला होता उद्याच्याला आम्ही सांगली सातारा कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने येऊन इथं निदर्शनं करणार होतो परंतु सुदैवानं आज प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरणाची बैठक झाली त्याचे अध्यक्ष श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली प्रतापगडाला गतवैध प्राप्त करून देण्यासंदर्भातली सर्व चर्चा झाली परंतु मूळ विषय की जो प्रतापगड सांग फक्त प्रत महाराष्ट्र नाही देश नाही जगातन लोक बघायला येतात की ज्या अफजल खानाला त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोत्रा काढून ठार मारलं आणि जगातला इथला दहशतवाद कसा संपवा लागतो ह्याचं उदाहरण दिलं त्या त्याचं शिल्प त्या ठिकाणी उभारलं पाहिजे तो विषय बाजूला ठेवू नका दहा तारखेला तारखेप्रमाणं आणि सत्तावीस तारखेला तिथीप्रमाणं अफजल खानाचा वदाचा दिवस म्हणजे शिवप्रतापाचा दिवस येतोय तर तिथीप्रमाणं सत्तावीस तारखेपूर्वी हे अफजल खान वदाचं शिल्प बसलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी हिंदू एकताच्या कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी मी आलो शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते होते भाऊ एकबोटे होते प्रतापगड उत्सव समितीचे कार्यकर्ते होते सगळ्यांनी आम्ही त्या ठिकाणी मागणी केल्यानंतर छत्रप चत्र, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी आम्हाला ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची लवकरात लवकर या येत्या दोन तीन दिवसामध्ये तारीख घेऊन ते शिल्प तातडीनं बसवण्यासाठी जी प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरण आहे त्यांची सदस्य आणि प्रतापगडच्या मुक्तीसाठी त्या इस्लामिक अतिक्रमण मुक्त करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी लढा दिला आहे त्यांची एक बैठक घेऊन ते शिल्प बसवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा शब्द श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंनी दिलेला आहे त्यांच्या शब्दा खातर उद्याचं आंदोलन आम्ही मागितलेलं आहे छत्रपती